पण मी यांना काय घाबरत नाही, पण यांनी मला दबाव आणाले मोठ्या मोठ्या लोकांकडनं की माघार घे. आज सकाळी भारतीय जनता पार्टीचा सर्वे आलाय, मला धमक्या सुद्धा आले. आत्ताच मला फोन आलता चंद्रकाका वानकरचा. मग विजय सुभाष बापू देशमुख मालकाच्या घरी आले, त्यांची काय जे समजूत काढली, पण मालक राजीनाम्यावर ठाम झाले. 7 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिले, नाहीतर मी राज्यपालला राजीनामा पाठवतो म्हणले. devendra fadnavis सांगितले, साहेब मी वेळ पडली तर आमदारकीचा राजीनामा देईन, पण माझ्या कार्यकर्त्यांना मी अन्याय होऊ देणार नाही म्हणले. अशा गोष्टी घडत गेले. म्हणल्यावर devendra fadnavis आणि मालकांनी devendra fadnavis सांगितले, साहेब मी वेळ पडली तर आमदारकीचा राजीनामा देईन, पण माझ्या कार्यकर्त्यांना मी अन्याय होऊ देणार नाही म्हणले. अशा गोष्टी घडत गेले. मग मालकांनी राजीनामा देतो म्हणले, सुभाष देशमुखला फोन केले मुख्यमंत्री साहेबांनी की विजय देशमुखला थांबवा. मग सुभाष बापू देशमुख मालकाच्या घरी आले, त्यांची काय जे समजूत काढली, पण मालक राजीनाम्यावर ठाम झाले. 7 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिले, नाहीतर मी राज्यपालला राजीनामा पाठवतो म्हणले. मग पालकमंत्र्याचं ताबडतोब विमान आलं लगेच पालकमंत्र्याचं. मालक स्विच ऑफ केलं, मग मालकाच्या घरी पालकमंत्री आले आणि नाही मालक तुम्ही जे सांगेल ती यादी, तुम्ही सांगेल ते तिकीट म्हणले. मग मालकांनी विश्वास ठेवला. मग बालेश्वरमध्ये मिटिंग झाली. मिटिंग झाल्यावर सगळं ठरलं, मालकाच्या मनाप्रमाणे सगळे आम्ही जे आता आम्ही सगळे इच्छुक होतो, सगळे आपले नावं गेले, आमचे 4 जणांची नावं गेले आणि संपूर्ण प्रमाणात मालकाने लिस्ट दिली. लिस्ट दिल्यानंतर मालकाची आई ज्या दिवशी वारली, मालकाच्या आईच्या ज्या दिवशी दुःख ते झालं, त्या दिवशी आमच्या शहराचे माजी अध्यक्ष नरेंद्र काळे आपली सर्वांची जी बी फॉर्म आहेत, बी फॉर्मचे सगळं तिकिटाचा गट्टा घेऊन, फॉर्मचा गट्टा घेऊन बालाजी सरोवरला गेल्यानंतर पालकमंत्री आणि देवेंद्र कोठे यांनी मालक नरेंद्र काळे साहेबांना काय म्हणले, तुमचं आता काम झालं तुम्ही जावा, तुमचं काम झालं तुम्ही आता जावा म्हणले. आणि खूप त्रास झाला मला, मी सांगू शकत नाही, मला धमक्या सुद्धा आले. आत्ताच मला फोन आलता चंद्रकाका वानकरचा. वानकर काका कशी गेले ते लोक पण तिथून मला धमक्या आले. पण चंदू काका म्हणलं माझा राजा म्हणला मी पालीस मधला आहे, माझा दैवत आहे चंद्रकांत काका वानकर, त्याच्यामार्फत मला धमकी आले. गेली 8 दिवस मला फोन करायला, काय बी करतो माघार घे. पण मी यांना काय घाबरत नाही, पण यांनी मला दबाव आणाले मोठ्या मोठ्या लोकांकडनं की माघार घे. आज सकाळी भारतीय जनता पार्टीचा सर्वे आलाय की भारतीय जनता पार्टीचं पॅनल धोक्यात आहे म्हणून सर्वे आलेला आहे. त्यामुळं आज विनय ढेबे सुद्धा फोन आलाय, सर्वे आलाय सोलापुरातून की प्रभाग 5.
हात वर करायचा आहे. कसं लढायचं का? लढायचं का? लढायचं का? एक मिनिट. आत्ताच आमच्या इथे उपस्थित झालेले सन्माननीय काशीनाथजी दळवी साहेब, थोडा कार्यक्रमामुळे उशीर झालाय त्यांना याला, त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त होणार आहेत.
मी काशीनाथ दळे बोलतो. भाऊने असं कष्ट केलंय पण त्याला मापच नाही. पण आता पक्षाने तिकीट दिले नसल्यामुळे भाऊला अशी अडचण आली आहे, भाऊला तर झोपच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.